फायनली नको होय नको होय करत आम्ही पेरूच्या बागेत गहू पेरायला सुरुवात केलेली आहे. आता ही सगळी जगाच्या आगळ्या वेगळी पेरणी आहे बघा आमची. तुम्ही म्हणाल ती कशी, तर आम्ही आज गहू टाकणार आहेत विस्कटून आणि छोटासा पॉवर टिलर आहे ना आम्ही, तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या पेरूतली मशागत सगळी काही या पॉवर टिलरने केली जाते. आणि रोटावेटर फिरवला की मग काय तणाचा तणनाशक उपाय म्हणजे आमचा ह्या छोटा रोटावेटर. बघू शकताय तुम्ही तण तर किती आले. आणि आम्ही आज काम चालू केले बघा गहू गहू पेरायला, म्हणजे की असं पुढं विस्कटणार आहेत आणि छोटासा पॉवर टिलर पाठीमागून रोटर करत येणार आहे. आता त्याच्यानं मग अशी एक दोन पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता ते काय होतं, एक दोन पाकळ्या काढल्या का एक माणूस दुसरं तिथं लागत नाही, नाहीतर उचलून ठेवायला दुसऱ्या की दुसरा काही माणूस लागत नाही, एका माणसावर भागता. आणि इकडं मग काय होतं, एका साऱ्यातनं दोनदा ये जा केली की मग होऊन जाते बघा. इकडं रोटावेटर आणि आमच्या दोघांचं चालू आहे, मी आणि कारभारी विस्कटतायत गहू. आता गहू कमी पडला त्याच्यामुळे आम्ही चाललो गावाकडं. आता गावाकडं जायचा हेलपाटा आम्हाला आलाच बघा. सकाळी पण 35 ते 40 किलो गहू आणलेला होता, तोही कमी पडला. हरभराही पेरायला सुरुवात केली. आता पेरणी म्हणजे आमचं विस्कटून चाललंय. 6-7 किलो हरभराही आम्ही विस्कटून टाकलेला आहे आणि उडीद पण घेतलेला आहे. आता उडीद न पावसाळ्यातच असतो, पण उन्हाळ्यात पण खूप छान येतो. त्याच्यामुळं इकडं सगळं विस्कटून झालेलं आहे आणि आम्हाला थोडासा जेवायला टाईम होता, त्याच्यामुळे चिखल होता मध्ये, त्याच्यामुळे इथं ना शेंडा मारायचा राहिला होता पेरूचा 5-7 झाडांचा, ते शेंडा मारून घेतला. बघू शकता एवढं मोठं झाड झालं या चुक्याचं, या चुक्याला इतकं बी लागले. चला म्हटलं ह्याला उभा करून घ्यावं. आणि दुपारची जेवणाची सुट्टी आणि खालचं पूर्णपणे रोटावेटर करून झालेलं होतं. जेवढा आपण गहू विस्कटला होता, हरभरा विस्कटला होता, तेवढं सगळं पूर्ण झालं. आता वरच्या पाटगेतनं 5-6 साऱ्यात गहू विस्कटलाय, बाकीचा आम्हाला डोबायचा आहे घरी खाण्यापुरता भुईमुग. तर अशी होती आमची आगळी वेगळी पेरणी. कशी वाटली?